लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात, त्यामुळे राजकारणातील घडामोडींना वेग वाढताना पाहतोय. पुणे लोकसभेतून यावेळी मनसे रिंगणात उतर उतरणार असून पाच संभावितांची यादी अमित ठाकरेंनी पक्षाध्यक्ष राज ठाकरेंना सोपवली आहे. त्यामुळे अनेक चर्चा शक्यतांना उधाण आले. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
वसंत मोरे, साईनाथ बाबर, बाबू वागसकर, किशोर शिंदे आणि गणेश सातपुते हे आहेत पुणे लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इच्छुक उमेदवार. पक्षाध्यक्ष raj thackeray यांचे सुपुत्र आणि नेते अमित ठाकरेंवर पुणे लोकसभेच्या प्रभारीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे ते दर आठवड्याला पुण्याचा दौरा करतायत.
माननीय अमित साहेब दर आठवड्याला पुण्यामध्ये येत असतात, त्यांच्या आमच्या बैठका होत असतात. त्यांनी जे आमचे पुणे शहरामध्ये प्रमुख जे दहा पदाधिकारी त्यांची प्रत्येकाशी चर्चा केलेली आणि त्यांनी काही नावं काढली असेल की त्यांना वाटत असेल या हे इच्छुक आहेत. जर त्यांनी यादी दिली असेल तर त्या गोष्टीचे आम्हाला माहीत नाही, कारण अमित साहेब सर्व पुणे शहर पुणे लोकसभेचे संघटक म्हणून काम बघतात. त्यामुळे अधिकृत असं अमित साहेबांनी दिली ही माहीत नाही, पण हे सर्वजण आतापर्यंत इच्छुक आहे आणि पुणे शहराकडून कुठली यादी गेलेली नाही.
अमित ठाकरेंनी पुण्याच्या जागेसाठी योग्य उमेदवारांच्या नावाची चाचपणी केली आहे. त्या चाचपणीनंतर ही यादी त्यांनी राज ठाकरेंच्या हाती सोपवली आहे.
कोण असणार रिंगणात यासाठी अनेक पक्ष आपापली तयारी करताना दिसून येत आहे. विशेष करून जर आपण पाहिलं तर गेल्या वेळेची लोकसभेची पुण्यातील निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या स्वर्गीय गिरीश बापट यांनी जिंकली होती आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधात होते ते काँग्रेसचे मोहन जोशी. मोहन जोशींचा त्यांनी पराभव केला, मात्र त्यावेळेस लोकसभेसाठी एकतीस जण निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. मात्र आता होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी कोण कोण तयारी करतंय आणि कोणाकोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
पुणे लोकसभेत दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार असलेल्या बापटांना सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस मतं मिळाली होती. त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या मोहन जोशींचा पराभव केला होता. जोशींना तीन लाख आठ हजार दोनशे सात मतं मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं येत्या लोकसभा निवडणुकीत काही जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यात पुण्याची जागा त्यांनी प्रतिष्ठेची केल्याचं दिसतंय, कारण स्वतः अमित ठाकरे पुण्याचे प्रभारी आहेत. त्यांनी सादर केलेल्या यादीनंतर इच्छुकांमध्ये चुरस निर्माण होऊ लागली आहे. एकीकडे मनसेचे सरचिटणीस वसंत मोरेंच्या समर्थनार्थ पुण्याची पसंत मोरे वसंत अशा आशयाची पोस्टरबाजी पाहायला मिळतीये. raj thackeray नाराज करणार नाहीत अशी खात्री त्यांना वाटतीये.
मी आता दहा ऑक्टोबरला सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला अमित साहेबांनी बोलवलं होतं. त्या दिवशीसुद्धा मी साहेबांसोबत बोललो आहे आणि त्याच दिवशी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा मी साहेबांना सांगितलं आहे साहेब, मी पुणे लोकसभा लढायला इच्छुक आहे. मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या, मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या, मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ते वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले. मान्य राजसाहेब मला नाराज करणार नाहीत याची मला खात्री.
तर दुसरीकडे राजसाहेब जे ठरवतील तेच फायनल असं सांगत या यादीविषयी कल्पना नसल्याचं वसंत मोरेंचे निकटवर्तीय आणि पक्षाचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर सांगतायत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे जोपर्यंत माननीय राजसाहेब ठाकरे हे जोपर्यंत अधिकृत जाहीर करत नाही तोपर्यंत कुठलाही उमेदवार हा फायनल नसतो. इच्छुक बरेच आहेत, पण माननीय राजसाहेब जोपर्यंत अधिकृत जाहीर करत नाही तोपर्यंत कुठलाही उमेदवार, मी सुद्धा उद्या म्हणू शकतो की नाही मला बोलले, पण असं होत नाही. शेवटी ही संघटना आहे आणि संघटना ही माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने चालते.
नुकताच पार्थ पवार आणि कुख्यात गुंड गजा मारणेची भेट झाली होती. या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पार्थ पुणे लोकसभेतून इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आलं. त्यामुळे जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशी रिंगणात कोण कोण असेल याची उत्सुकता वाढणार आहे. मात्र सध्या पुणे लोकसभेतून तिकिटासाठी मनसेच्या इच्छुकांमध्ये चुरस रंगली आहे. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह रशीद इनामदार, pudhari news.